निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shiv Sena Thackeray गटाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम अनिल भैया राठोड यांच्या विरोधात जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. शिवसेनेच्या ठाकरे गट युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम अनिल राठोड यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात योगेश बाबासाहेब सोनवणे वयवर्ष एकतीस सर्जेपुरा यांनी फिर्याद दिलेली आहे. दरम्यान विक्रम राठोड यांनी पोलिसांना पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप केला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन पोलीस राजकीय दबावातून खोटे गुन्हे दाखल करत असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. त्यामुळे या घटनेला आता राजकीय स्वरूप प्राप्त झाले. खासदार निलेश लंके यांनी दिलेल्या निवेदनानंतर सकल मातंग समाजाकडून देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय व विक्रम अनिल भैया राठोड यांना त्वरित अटक करण्याची मागणी त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मातंग समाजाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. बघूयात.
रोड येथील नेता सुभाष चौकामध्ये काही जातीवादी हिंसक असा चक्क विक्रम राठोड आहे, याने या ठिकाणी मिरवणूक बंद पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला व आमच्या सहकारी मित्राला या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना द- दमबाजी केलेली आहे. याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांनी त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत काय गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला त्वरित अटक करावी व त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही सकल मातंग समाजातर्फे निवेदन दिलेले आहे.
मी सुनील उमाप, भारतीय दलित महासंघाचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष आहे आणि भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचा जिल्हाध्यक्ष आहे. काल अ, मी या ठिकाणी नव्हतो, मी शिर्डीला एका कार्यक्रमाला होतो आणि घटना झाल्यानंतर मला कळालं की तो चितळे रोडचा तरी आमचा बाप असणारे, आज मातंग समाजाची अस्मिता असणारा, मातंग समाजाचं दैवत असणाऱ्या अण्णाभाऊ साठेची जयंती त्यांनी अडवली आणि तिथल्या काही तरुणांना मारहाण केली. आणि म्हणून आता एस पी साहेबाला आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेलो आहे आणि आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की चितळे रोडवरून जाताना मातंग समाज हा सोडून द्या, अण्णाभाऊ साठेची जयंती हा विषय बाजूला ठेवा, परंतु कुठल्याही महापुरुषाची जयंती ज्यावेळेस चितळे रोड चितळे रोडवरून जाते, सामाजिक कार्यक्रम ज्यावेळेस तिथून उत्सव त्यावेळेस त्या ठिकाणी चितळे रोडून जातो, त्यावेळेस हे विक्रम राठोड हे गुंड प्रवृत्तीचा असणारा, जातीवादी असणारा विक्रम राठोड याचं टोळकं त्या रस्त्यावर थांबतं आणि आया बहिणीची छेडछाड करण्याचं काम या विक्रम राठोडचं टोळकं करतंय. आणि म्हणून आम्ही एस पी साहेबाला सांगितलंय की ज्यावेळेस सामाजिक उपक्रम उपक्रम हे चितळे रोडून जात असताना दोन दिवस अगोदर त्याला कल्पना द्यायची आणि त्याला दोन दिवस जोपर्यंत उत्सव साजरा होत नाही <coughs> तोपर्यंत त्याला तिथून तडीपार करावं अशी मागणी आमची आहे. आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि म्हणून सकल मातंग समाजाच्या वतीने आमची अशी विनंती आहे <coughs> की लवकरात लवकर विक्रम राठोड आणि त्याच्या टोळक्यांना अटक करावी एवढी आमची मागणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.